नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All T V या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज थेट पाच हजार रुपये जमा होणार. नेमकी बातमी काय आहे, संपूर्ण बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान मंजूर करण्यात आलं. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत हे अनुदान देखील जमा करण्यात आलेलं नाही. त्याचं नेमकं कारण काय आहे आणि त्याचबरोबर आज चार वाजता तुमच्या खात्यावरती तुम्ही त्यासाठी पात्र आहात की नाही हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. शेतकरी बांधवांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आज थेट चार वाजता राज्य सरकारच्या वतीनं कृषी विभागाच्या खात्यावरती हेक्टरी पाच हजार रुपये अनुदाना अनुदानाप्रमाणे रक्कम आज वर्ग केली जाणार आहे आणि ही जी काही रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट जमा करण्यात येणार असल्याची माहिती आता या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पाच हजार रुपये अनुदान हे सोमवारपासून वाटप होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. जय महाराष्ट्र.